आज आहे ना आपण काही एक्सरसाइज उभ्या राहून करणार आहोत, काही एक्सरसाइज झोपून करणार आहोत, काही एक्सरसाइज बसून करणार आहोत. ते देखील एका एका बॉटलचा वापर करून. एक बॉटल ना उभं राहून देखील आपल्या यूजमध्ये येणार आहे आणि झोपून देखील येणार आहे आणि बसून देखील येणार आहे. आता ही बॉटलच का घ्यायची, तुमच्याकडे डंबल असेल तर तुम्ही डंबल इझीमध्ये घेऊ शकता, एका किलोचा घेऊ शकता किंवा दोन किलोचं तुम्हाला सवय असेल तर तुम्ही दोन एक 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 किलोचे पण वापरू शकता सहज. नाहीच आहे तर एक लिटर पाण्याची बॉटल घ्यायची आणि ही बॉटल पाण्याने भरलेली पाहिजे. आता याच्याने होतंय काय, आपले शोल्डर मजबूती होते, आपल्या हाताचा फॅट कमी होतो, पोटाचा घेर तर गायबच होऊन जाणार आहे आणि मांड्यांचा फॅट देखील आपला कमी होतो, साईड फॅट देखील आपला खूप इझीमध्ये कमी होणार आहे आजच्या ह्या छान बॉटलच्या एक्सरसाइज करून. खूप सोप्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करते, जसं की तुम्हाला सोप्या पद्धतीने बघायला आवडतं, करायला आवडतं, त्याच पद्धतीने तुम्हाला आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर लाईक पण करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करायला तर विसरूच नका. आणि इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा. जर तुम्हाला आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर माझ्या ऑनलाईन योगा बॅचेस आहेत, फक्त लेडीजसाठी आहेत. तर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला दिलेल्या नंबरवरती तुम्ही एनी टाइम कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर आता स्टार्ट करूया आपण. एक बॉटल तर मी ऑलरेडी घेतलेलीच आहे आणि ही पाण्याने भरलेली आहे. ठीक आहे, एक लिटर पाणी याच्यामध्ये आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे नॉर्मलमध्ये उभं राहायचंय. पहिले या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं आणि एक एक पाय उचलायचा. बॉटलनी हात आपले घट्ट वरती आपण करून ठेवलेले आहेत बॉटल पकडून. One two three four five six seven eight nine ten. मी टेन टेनचा राऊंड घेणार आहे. तर तुम्ही हा राऊंड एक फोर्टी फोर्टीचा असा कंप्लीट करायचा आणि असे दोन दोन राऊंडच कंप्लीट करायचे, काही एक्स्ट्रा करायची आवश्यकता देखील नाहीये. आता ह्या एक्सरसाइज कधी करायच्या तर बघा, जास्त हेवी जेवण झालं असेल तर दोन तीन तासाचं अंतर पाहिजे, हलकं फुलकं खाल्लेलं असेल तर एका तासाच्या अंतरावरती पण तुम्ही आरामात करू शकता. तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही करायचंय. आता हा राऊंड आपला कंप्लीट झाला. ठीक आहे, पायाचा हात वरती खेचल्यामुळे आपल्या पूर्ण बॉडीवरती प्रेशर आले, हे एका प्रकारे वॉर्मअप आपलं झालेलंच आहे. आता इथे ब्रीदिंग करायची, वरती सिलिंगकडे बघायचं, थोडंसं असं खाली मागे वाकायचं, पोटावरती आपल्या आपण प्रेशर देत या पोझिशनमध्ये अँड ब्रीद आउट खाली. One two three four five six. आता मागे थोडं झुकायला विसरायचं नाही. ठीक आहे, तुमचा चिनचा फॅट किंवा तुमच्या पोटावरती खूपच जास्त प्रेशर येतं जेव्हा तुम्ही मागे प्रेशर दिलं बॉडीला की.
Seven, eight, nine, ten. आता ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला उभं राहायचंय आणि पायामध्ये हलकंसं अंतर करायचं. ठीक आहे. आता इथे हा हाताला साईडला न्यायचं आणि पायाला असा अपोजिट न्यायचं या पोझिशनमध्ये. वन, टू, दोन्ही पायाला सोबत सोबत. Three, four, five, six, seven. याच्याने पोटाचा आणि साईडचा फॅट कमी होतोय. ऑलरेडी हातावरती प्रेशर आल्यामुळे हात पण आपले मजबूत होणार, कमी पण होणार आहे. Seven, eight, nine, ten and relax. आता पायामध्ये अजून थोडंसं जास्त अंतर करायचं. मॅटच्या बाजूला घेतलेत मी पाय आणि ब्रीदिंग करायची पाठीमागे. वन, आणि बॉटल आहे ती आपल्या पूर्ण हिप्सच्या मागे आणि पूर्ण खाली वाकायचा प्रयत्न करायचा. One, two, three, four, five. Relax. जर मी फायचे किंवा टेनचे काउंट घेते ना तर तुम्हाला तो राऊंड फोर्टीचाच करायचा आहे. ओके, आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हे झाले आपले उभे राहून काही व्हेरिएशन कंप्लीट. आता आपल्याला या पोझिशनमध्ये जायचं आणि झोपायचं. ते तुम्ही थोडंसं पायाला फोल्ड करायचं या पोझिशनमध्ये आणि ते वन, बॉटल पकडलेलीच आहे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता पायामध्ये अंतर जितकं मॅट आहे तितकं आणि पूर्ण हाताला वरती खेचून ठेवलं बॉटल पकडून. ब्रीदिंग आणि अप्पर बॉडीला थोडं उचलायचं आणि ब्रीद आउट. ज्यांना मायग्रेनचा त्रास असेल ना त्यांना असं करायचं. ठीक आहे, ज्यांना मान उचलायला जमत नाही त्यांनी. आता इथे start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten आणि रिलॅक्स. आता इथे या पोझिशनमध्येच आपण पायाला थोडंसं आता जवळ आणायचं, जोडून घ्यायचं आणि हाताला मागे आणि अपर बॉडीला उचलायचं.
या पोझिशनमध्ये वन, हवं तर तुम्ही इथे पायाला असं लांबून पण देऊ शकता. One two three four five and relax. आता इथे या पोझिशनमध्ये यायचं. ठीक आहे. आता झोपून आपण काही व्हेरिएशन बघितले, आता आपल्याला उठून बघ बसायचंय आणि काही व्हेरिएशन आता बसून करायचे. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण वॉच केला आणि फोर्टी फोर्टीचा राऊंड घेतला तर तुम्हाला वेगळं काहीच करायचं काम पडणार नाही. आणि रोज तुम्ही हे करून बघा, तुम्हाला रिझल्ट दोन तीन दिवसातच दिसेल, जास्त वेळ पण लागणार नाही. या पोझिशनमध्ये बॉटलला घट्ट पकडून घ्यायचं आणि इथे वन टू, इथे श्वास भरायचा, इथे सोडायचा. Two three four five six seven eight nine ten. आणि इथे थोडंसं या पोझिशनमध्ये अजून जायचं. ठीक आहे, या पोझिशनमध्ये आणि वापस हेच करायचं. वन, पूर्ण पोटावरती आणि साईडवरती प्रेशर येतं, थोडंसं झुकायचं. One two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. आता पाय खोलायचे या पोझिशनमध्ये. पटापट दाखवायचा प्रयत्न करते, तुम्ही या स्पीडमध्ये करायचं आहे. ठीक आहे. आता हे आपलं आहे एक लास्ट व्हेरिएशन. पूर्ण पोटावरती जेवढा स्ट्रेस येणार ना, पोट जेवढं तुमचं ताणेल खेचेल तेवढा तुमचा लवकर फॅट कमी होणार आहे. आणि याच्यामध्ये होत आहे, जर झालंय तर सोडून नाही द्यायचंय, कंटिन्युअसली करतच राहायचं आपल्याला हे. आता पायामध्ये असं इतकं अंतर केलं, बॉडीला वरती खेचायचं मागे आणि समोर, बॉटल घट्ट पकडलेलीच आहे. One two three four five six seven eight nine and ten. Relax. या पोझिशनमध्ये लास्ट एक दाखवते, सिंपल आहे म्हणून दाखवते. One two three four five six seven eight nine ten. ठीक आहे. आता ज्यांचे गुडघे दुखतात, कंबर वाकत नाही, तर ज्या त्यांनी उभं राहून करायच्या ज्या स्टेप दाखवल्या त्या, किंवा बसून करायच्या. आणि जे करू शकतात त्यांनी पूर्ण व्हेरिएशन कंप्लीट करायचे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल तर आता लाईक करू शकता आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब पण करूनच जा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.